मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी की गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। त्रिमूर्ति सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
शेतकरी, यूपी मधला शेतकरी, राजस्थान मधला शेतकरी, मध्य प्रदेश मधला शेतकरी, दिल्लीच्या आसपास असणारा शेतकरी गेले 3 दिवसापासून पोलिसांशी संघर्ष चालू आहे. ते दिल्लीच्या आत येऊ नये म्हणून मोठमोठे खड्डे केलेले आहेत, त्या ठिकाणी खिळे ठोकलेले आहेत, सिमेंटची भिंत उभं केलेली आहे, 144 कलम लावलेला. आजच वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, पोलिसांनी 30 लाख आसू गॅस आणून ठेवलेले, 30 लाख. पाकिस्तान विरुद्ध जसं युद्ध आहे तसं युद्ध मोदी साहेबांनी आपल्या देशातले शेतकरी आणि कामगाराविरुद्ध सुरू केलेला आहे. म्हणून मी सुरुवातीला त्यांचं जाहीर निषेध करतो. कितीही रक्त सांडू द्या आमचा, तुम्हाला या निवडणुकीमध्ये घरी पाठवल्याशिवाय आमचा कामगार शेतकरी गप्प बसणार नाही. आज काय बिडी कामगाराची अवस्था आहे, कोणाला काळजी आहे? या देशामध्ये 65 लाख बिड्या महिला आज बिडी वळणार आहे. मनमोहन सिंगचं सरकार असताना 1000 बिडीवर 16 रुपये टॅक्स होता. आता किती टॅक्स केलं मोदी साहेबांनी माहिती आहे? 1000 बिडीवर 183 रुपयापासून 200. आम्हा बिडी पाहिजे.